फुलंब्री तालुक्यातील पंचायत समिती गण आणि जिल्हा परिषद गटांचे आरक्षण सोडत आज संपन्न झाली असल्यानं कोण कुठल्या गटातून आणि गणातून निवडणूक लढेल हे आता स्पष्ट झाले आहे. त्यामुळे इच्छुक उमेदवारांनी आपापल्या कामाला आता गती दिली आहे.
तालुक्यातील जिल्हा परिषद पाल गटातील सर्वसाधारण महिला, बाबरा गटात ओबीसी पुरुष तर वडोद बाजार गटामध्ये ओबीसी पुरुष आरक्षण जाहीर झालेलं असून गणोरी गट हा खुला प्रवर्गासाठी आहे. तर फुलंब्री पंचायत समिती गणात वाणेगाव अनुसूचित जाती महिला, गणोरीमध्ये सर्वसाधारण, बाबरमध्ये सर्वसाधारण, खामगावमध्ये सर्वसाधारण महिला, पाल सर्वसाधारण महिला, जातेगाव सर्वसाधारण, वडोद बाजार ओबीसी पुरुष, तळेगावमध्ये ओबीसी महिला अशा पद्धतीनं आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. त्यामुळे आता इच्छुकांमध्ये धाबे दणाणले आहेत. मात्र जाहीर झालेल्या आरक्षणात काही खुशी काही गम दिसून आलं असून डोक्याला बाशिंग बांधून तयार असलेले भाऊ ऐवजी काही ठिकाणी ताईंना निवडणूक लढवण्याची संधी आता मिळणार आहे आणि त्यामुळे नाराजी दिसून येते. फुलंब्री येथे पंचायत समिती आरक्षण सोडत वेळी उपविभागीय भूसंपादन अधिकारी डॉक्टर सुचिता शिंदे, तहसीलदार योगिता खटावकर, नायब तहसीलदार नरेंद्र उखळकर, शेख शरीफ, मोईज आणि दुधे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.